नमस्कार, माझे नाव माहेश्वरी. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद हायस्कूल खानापूर. शिक्षणामुळे दगडांची फुले झाली ती काही मिनिटात, काही तासात. नाही हो, शेण झालेलं या अंगावर. केलं होतं की काम शेठजी बरोबर. हाव हाय ना. शेठजी म्हणजे ज्योतिबा. क्रांती दिवा होय मी. मी ज्योतिबांची पत्नी सावित्री ज्योतिबा फुले, खंडोजी नवसे पाटील यांची कन्या. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्याच बापाचा दबदबाच होता. आणि माझी माय तर मला लई लाड करायची, इतकं लाड करायची की जाता बसता माझंच नाव घ्यायची. एकदा काय झालं, मी आणि माझी माय जत्र्याला गेलो होतो. तेव्हा मला जिलेबी खावीशी वाटली. मग माझ्या माईनं मला जिलेबीचा पुडा घेऊन दिला. मी रस्त्यावरच खायला लागले. तेव्हा एक गोरासाहेब आला. <coughs> गोरासाहेब म्हणजे ठाव आहे ना कोण? इंग्रज अधिकारी लोक. आणि मला म्हणलं, ए, रस्त्यावर जिलेबी खायची नाही. मग मी शहाण्या लेकरावानी गप्प बसले. तेव्हा सगळे म्हणायचे, लेकरू लई गुणाचं आहे, मोठं झालं की काहीतरी होईल. मग म्या 9 वर्षाची झाले. सगळे लोक म्हणायचे, उरकून टाका की, उरकून टाका की. माझा बाप मला म्हणायचा, जो कोणी समाजात परिवर्तन घडवेल अशाशीच माझ्या सावित्रीचं लगीन लावणार आहे. माझी सावित्री लाखात एक आहे. माझं लग्न ज्योतिबांसोबत झालं. मी पहिल्यांदा घरात प्रवेश केला. त्यानंतर बघते तर काय, बया बया बया, सगळीकडे पुस्तकेच पुस्तके होते. शेठजी दिवस आणि रात्र पुस्तकेच वाचत बसायचे. शेठजींनी मला शिकवलं, सगळ्या मुलींना शिकवायला सांगितलं. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे मी लेकरांना देणार होते. पण त्याला काही कमी विरोध होता? काय कमी विरोध होता? कार्य खडतर होतं, जखमी होतं, तरी बी आम्ही शाळा काढल्या, मुलींना शिकवलं. पण समाजात काही रूढी परंपरा होत्या. एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिलाही सती जावं लागायचं. यात तिचा काय दोष आहे? अरे, जगण्याचा प्रत्येक माणसाला अधिकार आहे. आणि आम्ही दोघांनी आवाज उठवला. इंग्रज सरकारने सती प्रथा बंद केली. शेठजींनी अनेक ग्रंथ लिहिले. अचानक खूप मोठा दुष्काळ पडला आणि त्याच्यात सगळे मरण पावू लागले. अहो, द्यायला अन्न नव्हतं म्हणून स्वतःच्या लेकराला विष देऊ लागले.
त्यांच्यासाठी मदत केंद्र सुरू केली. शेटजींची प्रकृती वरचेवर वरचेवर बिघडत चालली होती. एक दिवस शेटजी सोडून गेले. माझे आकाश हरवले होते. मी पूर्णपणे तुटून गेले होते. मला काय करावं काही समजत नव्हतं. <coughs> मग मला त्यांचे संदेश आठवले. मग मी मुलीसाठी नवी उभारी घेतली. शेटजी ज्योतिबांनी सांगितल्याप्रमाणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. इतके सर्व अन्याय एका अविद्येने घडवले. <coughs> म्हणून पोरींनो, शिका आणि आपल्या राष्ट्राला उन्नतीच्या शिखरावर न्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.